त्यावेळेस सुद्धा पर्याय शोधून काढला की यांनी जाळू नये म्हणून आपण एक करायचं, उंदराच्या बिळात कागद चोरून ठेवायचे. उंदीर पण लई खतरनाक हो, माझे कागद कागद अजून आत घेऊन जायचे, मला सापडायचेच नाही. उंदराचा राग यायचा, ते पण सापडायचे नाही. म्हणून एक घटना मात्र आहे की त्यावेळेस मी कागद चोरून ठेवताना एक कागद गदिमांची कविता असलेला, मला तो वाचायचा होता, पिऊन टाकायचा होता, म्हणून डाव्या हाती कागद, उजव्या हाती पाण्याचे भांड, कारण निमित्त असल्याशिवाय घराबाहेर पडायचं नाही असं सासुरवास. जाता जाता मला मोठंच्या मोठं बीळ दिसलं उंदराचं, मला वाटलं क्या बात आहे, आपली देना बँक बढ गई. आणि डाव्या हातात असलेला कागद मी त्या उंदराच्या बिळामध्ये घुसवला. करंगळीला आग जाळ झोंबला, कारण ते बीळ उंदराचं नव्हतं, मुंगसाचं होतं. मुंगसाचं आणि सापाचं हाडवैर असते. म्हटलं चालेल साहेब, लक्षात ठेवा, पाच मिनिटं राहिले. मी असं केलं ना की दोन मिनिटं राहिले, म्हटलं चालेल साहेब. मी असं करायला लागलो ना गोल गोल की नमस्कार म्हणून उभं राहायचं, म्हटलं राहील साहेब. बोंबलू का म्हटलं, ओरड म्हणे. मी वाट पाहते, मला माझा वेळ कळतो किती झाला ते. मी वाट पाहते असं करत का नाही करत, मी आपला माझा वेळ संपला, मी नमस्कार म्हणून उभी राहिले. आणि ते गुंडाळायला लागलं. म्हटलं ये साहेब, तुम्ही ते असं असं ते असं केलं नाही हो. ते म्हटले अरे विसरलो की हो. हा, मला वाटलं यांना काही कलाकार नवे आहेत का, हर रोज कलाकार आहे. आणि माझं बोलताना जर ते गुंडाळी करायला विसरलं असेल तर क्या बात आहे, हमारी कॉलर टाट आहे, अम्मी कोई आहे. हिंमत वाढली ना, पण हिंमत केली म्हणून, तिथे घुसले म्हणून, नाहीतर कसं शक्य आहे. कोण किस गली में खसखस Sindhutai Sapkal. हे प्रत्येक ठिकाणी मी संघर्ष करून पुढे गेले आणि यशस्वी झाले. आणि मग हिंमत वाढत गेली, खरं सांगते, हे कारण आहेत त्याला.
सिंधुताई, जेव्हा एखादा मी चित्रपट पाहते किंवा नाटक पाहते आणि समजा ते एखाद्या व्यक्तीवर आधारित असेल तर असं वाटतं की बापरे कसं हे जीवन जगलं असतील. पण तुमच्यासारखं असं आयुष्य जगलेली बाई जेव्हा एखादा सारांश सारखा चित्रपट मन हलवून टाकणारा बघते किंवा अन्य काही, अशी कुठली एक एखादी कलाकृत तुम्ही पाहिलात आणि हललात का?
हा, हिमालयाची सावली, हिमालयाची सावली आता आता नाटक बघितले मी, आता महिना दोन महिने झाले. हिमालयाच्या सावलीत मी हल्ले. आणि त्यात जे काम केलं ना भारती पाटलांनी, भारती पाटील क्या बात है, जिंदाबाद है भारती, बहुत मोठी होणार आहे ते. माईच्या शुभेच्छा तिला.
त्या भारती पाटीलला नक्की तुमचा निरोप जाईल. माई, एक सांगा की पुढे जी समस्या आली ती डावलून तुम्ही पुढे नाही गेलात, त्याच्यासाठी तुम्ही आधार बनलात. असंच तुम्ही वृद्धांसाठी सुद्धा आधार बनलात. तुम्ही तुमचा आश्रम वृद्धाश्रमासाठी, त्यांच्या पालनपोषणासाठी सुरू केलात. हे असं केवळ काहीतरी मिटवायचं, हे असं वाईट घडता कामा नये, हे एकच हेतू आहे का तुम्हाला अन्य पण काही संकट दिसतायत पण तुम्हाला दुर्लक्ष करायला लागतं?
नाही, माझा फार मोठा आवाका विचार करायचा नाहीये. आता उदाहरणार्थ मग माझी मुलगी बोलत होती ना
ममता,
पडद्यावर ते ममता, की आई खूप दूरचा विचार करते, खूप दूरचा. मी वृद्धाश्रम काढायला कारणच आहे की ह्या म्हाताऱ्या झाल्यात बाया, कधीतरी मी म्हातारी होणार आहे, म्हणून संभाल के, बिफोर टाइम सावधान.
<laughs> माझ्यावर अशी वेळ आली तर वृद्धाश्रमाने मला स्वीकारावं, म्हणून मी वृद्धाश्रम सुरू केला. आणि खरं सांगू, मी जेव्हा ओली बाळंती नसताना आईकडे केल्या गेले तेव्हा माझ्या आईने मला हाकललं, तेव्हा मला माझ्या आईचा राग आला होता. आता मला कळालं की माझ्या आईने जर हाकललं नसतं तर मी आईच्या झोपड्यामध्ये रोज मजुरी करून जगले असते, मी जग पाहिलं नसतं. त्यामुळे मी माझ्या आईला माफ केलं आणि त्याचा मोबदला द्यायचा म्हणून मी माझी आई वृद्धाश्रम असं नाव दिलं. माझी आई वृद्धाश्रम.
एखादं टाकलेलं लहान मूल ते तुम्ही वाढवता, एखाद्या टाकलेल्या वृद्धाला तुम्ही सांभाळता, या सगळ्यांमध्ये एक नकारात्मकता असेल ना आयुष्यात, कारण त्यांच्या वाटेला अन्याय आलं, दुःख आलं, मग त्यांना तुम्ही कसं आनंदी करता?
नाही, त्यांच्या वाटेला दुःख आलं, अन्याय आलं, त्याच्यापेक्षा थोडंसं सवाई माझ्या वाट्याला आलं. आणि मग मी पहिल्यांदाच कबूल करून टाकले की मला फुलंदेवी व्हायचं होतं पण सिंधुताईच झाले. मला ढिशाव ढिशाव गोळीबार करायचा होता पण जमला नाही. याचं कारण कुठल्या तरी जन्माची पूर्व पुण्याई सोबत होते, त्यामुळे तिकडे जाण्यापेक्षा इकडे ओढलं. आणि अजून एक सांगू, माझा कुणावर आकस नाही. याचं कारण जगा आणि जगू द्या. कोणावर राग धरायचा आणि राग कुठे धरायचा? अरे मी माझ्या पतीला आता सांभाळते माझ्या संस्थेत. ज्या पतीने मला हाकलून दिलं, सोडून दिलं, कुत्र्यासारखं हाकललं, त्याच पतीला मी आता सांभाळते. फक्त अट एकच आहे की मी तुम्हाला सांभाळते. वय पण थकले ना फार त्यांचं, कारण मी लग्नामध्ये नऊ वर्षाचे होते, माझे पती पस्तीस वर्षाचे होते. खतरनाक मॉडेल होतं, मोठंच्या मोठं. मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला सांभाळणार आहे, कारण तुम्ही सोडलं म्हणून हे घडलं. तुम्ही जर मला सोडलं नसतं तर हे घडलं नसतं. संधी तुम्ही दिली मला या लेकरांची माय व्हायची, आडनाव तर सपकाळच लावते. म्हणून एक करा, माझ्याकडे चला, पण माझी एक अट आहे, पती बनून येऊ नका, मला पत्नी नाही होता येणार आता, पण करता आलं तर एक करा ना. तुकाराम महाराज म्हणतात पत्नी क्षणाची अनंत कालाची माता आहे. तुम्ही माझं बाळ बनून येता का? मी तुमची पण आई व्हायला तयार आहे, मी तुमची पण आई व्हायला तयार आहे. आता माझे पती माझ्या संस्थेत आहेत. पोरांना सांगितलं, बेटा यांनी सोडलं म्हणून तुम्हाला आई मिळाली बाळ, यांनी जर सोडलं नसतं तुम्हाला आई मिळाली असती नाही. आता एक करा बेटा, हे माझं सगळ्यात मोठं खतरनाक बाळ आहे बरं का, तुम्ही जरा काळजी घ्या, बिफोर टाइम जेवायला द्या, नरम नरम गादीवर झोपवा, त्यांचं उष्ण परतफेड करा. माझे लेकरं बिफोर टाइम सगळे करतात, माझे पती पण कधीतरी माझे आभार मानायचा प्रयत्न करतात. मी त्यांना पण सांगते, आवाज करणे का नाही, पिन ड्रॉप सायलेन्स, अभी खाने का नो आभार. मिळालं मला सगळं सुख. हा एक माझ्या आयुष्यातला मोठा टप्पा आहे. म्हणून मी बायांना सुद्धा सांगते, बाया हो, माफ करायला शिका. आपण माफ करतो म्हणून आपल्याला माऊली म्हणतात. आम्ही माफ करतो म्हणून आम्हाला माऊली म्हणतात. माऊलीचं काळीज दगड होऊन चालणार नाही, माऊलीने थकून चालणार नाही. देश तिच्या खांद्यावर उभा आहे, देश नाही तर कुछ नाही.
म्हणून देशासाठी तिने उभं राहणं गरजेचं आहे. बदलत्या काळात तिला संघर्ष करणं गरजेचं आहे. तिने रूढी परंपरा जपणं गरजेचं आहे. तिच्याशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. आणि हे करत असताना तिला संकट येतील. म्हणून सांगते, फुलांच्या पायघड्यावरून चालताना फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका. कारण काट्यांना फक्त बोचणं माहिती असतं, वेदना कळत नसतात. काट्यांना फक्त बोचणं माहिती असतं, वेदना कळत नसतात. म्हणून या रस्त्याने चालायचं असेल तर तुम्ही तुमचे पावलं एवढे घट्ट करा की एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो, हम झुकता है तुम चलना सीखो. रस्ता थकू द्या, तुमचे पावलं थकू देऊ नका. म्हणून मीही याच रस्त्याने चालत आले ना. ए वाटेवर काटे पायानवानी परी काळ जात माझ्या जनाईची गाणी, वाटेवर काटे. तुमच्या काळजातली जनाई कोरडी होऊ देऊ नका, एवढं मात्र करा. पाया खाली वाळवंट पायावरी भेगा, परी काळ जात माझ्या वाहे चंद्रभागा, वाटेवर काटे. पायनवानी परी काळ जात माझ्या जनाईची गाणी, वाटेवर काटे. मुखी माझ्या ज्ञानेशाची ओवी लडी वाळ, जळा पोळा कळवळा सोडू नका. मुखी माझ्या ज्ञानेशाची ओवी लडी वाळ, नामयाची विना माझी, नामयाची विना माझी, तुकोबाचे टाळ, वाटेवर काटे. पायनवानी परिकाळ जात माझ्या जनाईची गाणी, वाटेवर काटे, वाटेवर काटे. जिथे बाई आहे तिथे काटे आहे, फुलं कमी काटे जादा. म्हणून काट्यांशी दोस्ती करा, रस्ता सोपा होईल.